भाई हा जयेशच्या गावाचा व्ह्यू पूर्ण बाहेर, आणि ही जी टाकी आहे याच्यावर आम्ही पूर्ण रात्र काढले कालची. आणि जेव्हा पण येतो तेव्हा ह्या टाकीवरच आम्ही बसलेलो असतो. जन्नत एकदम. नंतर तुम्हाला टाकीवर जर गेलो तर त्या टाकीचा व्ह्यू दाखवेन भाई. जन्नत व्ह्यू आहे, जन्नत view.
A few moments later.
भाई आराम वगैरे करून झालाय मस्तपैकी. आणि आता आपण जयेशचं तळ बोलतात, तळ जे म्हणजे कृत्रिम तळ आहे जिथे ते लोक मत्स्यपालन करतात. तर आपण ते बघण्यासाठी आता चाललोय. तर आता आपण तिकडे जाऊ, चिकन वगैरे पण बनवणार आहेत आपले जयेशचे मित्र परिवार सगळे, तर आपण ते पण कॅप्चर करू, त्याचा पण आस्वाद घेऊ.
जयाला फोन कर, इकडे फालतू.
तर भाई हे बघा आपली पब्लिक जी आपण थांबलेत सगळेजण स्पेशली, आणि आपला रावल्या रायडर रावल्या
आणि एंट्री कॅमिओ दिलाय तो म्हणजे विजय.
आणि विजयाभाईने भाई सरस काम केलं आपलं.
विजय भाईने सरप्राईज दिलाय आम्हाला इथे थांबून. आता आम्ही बघा कशी मैफिल जमवतो.
आणि आपला जयेश, आता आपण जाऊया.
आमचे धडाधडीचे कार्यकर्ते राहुल मोंडकर यांनी आज सेंचुरी मारलेली आहे. आता आम्ही जातोय तळ्यावर मासे पकडायला. राहुल उर्फ मोंडकर साहेब उतरणार आहेत तळ्यामध्ये. बघू, तुम्हाला दाखवू ते छोटे छोटे क्लिप बघा.
तो नाही जर उतरला तर आम्ही छोटासा काहीतरी क्रॉप करून तळ्यामध्ये त्याचा फोटो लावू.
फोटो एडिट करू आणि लावू, कारण तो बोलतो तर आहे की मी उतरणार आहे, त्याला माहित नाही त्याला काय आहे.
त्याला माहित नाही त्याला
त्याला अंजून
तो भाई जा आला आला.
ए मी येतोय, त्यांना जाऊ दे, आपण जाऊ.
तर भाई जयेशची एंगेजमेंट वगैरे झाले. जय तुझे रिएक्शन सांग जरा काय.
आणि एंगेजमेंट माझी झालेली आहे. खूप छान मित्र आले ऑफिसचे माझे, तर मजा आली. आणि खरं सांगतो की साखरपुडा करा, मजा येते फोटो बिटो काढायला सगळं.
जरा रिस्पेक्ट असते सगळ्या गोष्टी आणि लाईफमध्ये एकदाच होतो, त्यामुळे मी तर हॅप्पी आहे खूप आणि माझे मित्र पण आले त्यामुळे अजून हॅप्पी आहे. Dispatch guys.
Dispatch भाईचा पण ब्लॉग येईलच, Disptach brothers या त्याच्या ऑफिशियल चॅनलवरून, आणि आपला पण ब्लॉग येईल.
ये उतरशील ना, अंडरवेअर उतरायला लागेल ना तिथं.
उतरू उतरू. हा ठीक आहे, बघू चल नंतरचा नंतर.
नाही ना काय एवढं असं उतरशील पाण्यात. काय बोलते?
भाई सनसेट सनसेट कडक आहे.
सनसेट बघा.
जयेशच्या तळ्यावर पोचलोय. इथून मागून आम्ही आलो, पूर्ण हे गाव आहे त्यांनी ह्या रोड पकडून आम्ही आलो आणि सुंदर असा सनसेट आहे. तर आपण तळ्याचा व्ह्यू घेऊया पहिला. हे जयेशचं तळं, ह्याच्यामध्ये मत्स्यपालन होतं, म्हणजे मासे वगैरे पाळले जातात आणि ते विकले जातात. हेच मासे आम्ही खाल्लेत सकाळी पण. <clears throat> आता भाई विजय वगैरे कोणतरी कोणतरी उतरणार आहे, बघूया कोण उतरतंय. तर जशी जशी संध्याकाळ होते तसं तळ्यात उतरायला कोण मागत नाही. तर आता बघूया कोण कसं काय उतरतंय, अजून काय ठरलं नाही कोणाचं. तर फायनली टिंबा भाऊ आणि पप्प्या दादा यांनी उतरायचा निर्णय घेतला आहे तळ्यामध्ये. तर भाई आता जाळ्यात किती मासे भेटतात आपल्याला बघूयात कसं काय ते. आता हे जाळ्याने मासे पकडायचा कार्यक्रम सुरू करतोय.
टिंबासाठी टाळ्यांचा कडकडाट.
टाळ्या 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 म्हणजे तर पप्प्यादाच्या एक्सप्रेशनवरनं समजते की पाणी किती थंड असेल, पण आपल्यासाठी पप्प्यादा पाण्यात उतरलाय. तर भाई थोड्याच वेळात त्या जाळ्यात आपल्याला मासे भेटतील, म्हणजे आपल्यासाठी टिंबाबाई आणि पप्प्यादादा पकडतायत एवढ्या थंड पाण्यात उतरून. भाई ही ट्रिक आम्हाला नसती जमली भाई, खरंच सांगतोय, पण नेक्स्ट टाइम आपण नक्की ट्राय करू. तर आता ही ट्रिक बघा तुम्ही.
लवली लवली कमॉन डिंबा दोन आले, दोन आले.
दोन आले मस्त रे,
बस झाले, बस झाले, बस झाले. शाबाश. हे काय गावठी नाही तर
कडक कडक भाई कडक. तर भाई फायनली जाळ्याला मासे लागलेत मस्तपैकी, आणि बघूया आता किती मासे भेटलेत त्यामध्ये आणि कोणते भेटलेत.
हो शपथ.
काय होईल आहे ना. मिस्टर टिंबल आम्ही घेतला आमच्या टीम मध्ये.
हे बघ इकडं पण एक उडला.
पण त्यांनी हिंमत दाखवली बॉलिंग करायची.
तू मोठ्या दोन सांगतो.
अरे यो शिंगाला आहे, शिंगाला आखी खाईल घे.
मला नाही
काय आहे रे?
जिताडा
जिताडा जिताडा
केवढे मोठे
जिताडा फंटूस
ये आईच्या गावात.
एक जिताडा एक फंटूस काढलेला.
बस झाला आपल्याला.
ह्याच्यातला जिताडा कुठला आहे? मोठा
मोठा जिताडा आहे, एक नंबर लागतो
हा मोठा मोठा मोठा
आणि तो दुसरा कोणता आहे?
तो. फंटूस आहे.
फंटूस चिलापिया.
फंटूस.
खतरनाक रे
ए याला निर्णय दाखव. मनोजला दाखवूच नको आणि त्या विजाला पण नको दाखव.
याला करू अध्यक्षाला दाखव, अध्यक्षाला दाखव.
भाई, विचारा नका.
मस्तच आहे रे.
ते खाऊन बघा तू आज.
हे हा जवळजवळ 800 रुपये किलो असतो.
हो बरोबर, मटणाच्या भावाचं आहे ते.
हा जिताडा 800 रुपये किलो असतो.
असा बघितलं 2 मिनिटात काढला डिंबानी.
हा
400 रुपये.
तर इकडे जिताडा आणि फंटूस असे दोन मासे आपल्याला भेटलेत, आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे महागडे मासे आहेत दोन्ही पण.
खतरनाक. तो उडायला लागला ना, खतरनाक.
आता बघूया नेक्स्ट राऊंडला काय कोणता मासा भेटतोय.
हा या जिताडा आहे आणि तो फंटूस.
फ्लॅशला
काय बोलत माहितीये का आता? अरे काय त्यांचा बाला बोलतो
कडक.
चल चल तिकडे चल.
<laughs> हे खाली बघा, खाली बघा.
हे मग बस झाला आता, चला पसिंजावर.
काय बस झाला आता माणसं बघ किती आहे.
बस बस बस, आपला लॉस आहे.
बस आले, बस आले. <laughs>
ए येताना येताना ते थांब.
कोण आहे सोबत? काय टिंबाला अमोलची ट्रॅक्टर दिसत नाही घालायला.
नाव मला तसाच घ्यावाचा.
टाकी दाखव.
जवळजवळ हा 5-3 हजाराचा माल आहे.
लाल डोला ही.
अरे त्याच्यानंतर अजून भेटला असता.
झाला काम,
शपथ भरपूर भेटले
झाला काम फिट.
काम फिट आता टिंबा तेरे जादू है फिर से बनाने के लिए.
नाही ना भुजू दोघा. भाऊजी आनंद एक वाटण
भावाजीला माहिती नाही.
भाई तिसरा आणि फायनल राऊंड आता यामध्ये बघूया आणि हे
चाललंय हायच की.
तो मागाशी आलाय दोन्ही ह्याच्यात आलाय, पण तो पागल अंधार पडला ना.
फायनल असेल. आता यानंतर आपल्याला आता त्यांना उतरवायचं नाही पाण्यामध्ये.
भेटले भेटले, कडक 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 कडक, भरपूर आले, भरपूर आले.
अरे या वर
आपला लॉस आहे. <laughs> आपला लॉस आहे. काय तिला पिल्ला घातली असतील घे
मी काय बोलतोय, अरे त्याला नाही काय, यो बघ, यो एक दिवसात येते खाना पण नसेल टाकत.
ते बाजू बाजू घे.
घरी एक पुणे समजला, मग होईल उद्याला.
कोणला बालडी दे ना.
घे.
राहू दे राहू दे, बस झाला. सीताडी जाम भेटली याच्यान.
काय माझी संपली संपली.
ना
कोणाकडे ती लायटर आहे बघ. सुरेंद्र तांदूळ
सुरेंद्रला मस्ती वाटते हो.
तू थंड पाण्याने ताई
त्यांना पाण्याचा आवाज आला तर उडी मारून मध्ये तो बघ, तो बघ, तो बघ, यो शिंगाला.
शपथ मोठा भेटलाय.
काम 25
आता शिंगाला पण सोडायला पाहिजे जयसाठी.
हे नको ती शिंगाली गांडीत गेली ती शिंगाली.
अरे त्याला आवडतात.
काय नाही
अमोल कडत ना
फ्लॅश बरं सांग. आपला मोबाईल आपल्या ते आयफोन आहे धावायला घेतलं.
विजयाने मनोज कुठं आहे?
हा
तिकडं तिकडंच आहेत ते, ते मासे पण बघायला नाही आले.
आईला काय नाही रे, थंडी गेली.
चला मग आता चला.
चला मग.
आम्हाला.
भारी एक्सपिरियन्स ना भाई.
भारी भारी मजा.
कडक काढले रे.
एकदम खतरनाक, एकदम खतरनाक.
मजा आली, मजा आली.
एक नंबर
लाईफ टाइम एक्सपिरियन्स होता, Life time experience.
लाईफ टाईम.
आणि आपण असंच येत जाऊ कधी टाइम मिळाला ना, सॅटर्डे संडे.
आता नेक्स्ट तुम्हाला पोपटी बघ दाखवू लवकरच.
हा.
Stay tune.
पोपटीचा आजचा प्लॅन आम्ही कॅन्सल केलाय, कारण की खूप टाइम पण होईल, टाइम आपल्याला कमी आहे.
पोपटीचा प्लॅन
आणि आता जे मच्छी पकडले तुम्हाला दाखवले ते मच्छी आता फ्राय बी करतील, चिकन वगैरे नाही आणलंय, तेच हेच मुलं सगळे बनवणार आहेत. आपल्याला फक्त खायचंय, आपण ती प्रोसेस दाखवू ते कसे बनवणार.
ते कसं काय असतं ते दाखवू.
आणि ते आपल्यासाठी असं स्पेशल नाही, त्यांचा असा कंटिन्यू प्लॅन चालूच असतो. पण आज एवढ्या रात्री अंधारात ते आम्हाला खायचं खास म्हणून ते उतरले.
आमच्यासाठी खास. तर त्या डेवळी बॉईज साठी सॅल्यूट.
सल्यूट भाई, सल्यूट पोरं भाई,
ओरिजिनल त्यांची नावं, ओरिजिनल त्यांचं नाव आहे ना, ते नावाप्रमाणे तसंच
ओरिजिनल
ओरिजिनल हार्ट पण, ओरिजिनल हार्ट पण आहे भाई पोरं
जगतात, नावाप्रमाणे ते जगतायत.
नाही खरं
आणि खरंच पोरं जीवाला जीव लावणारी सगळी पोरं आहेत.
सगळी बोलायची.
सगळ्या पोरांना
म्हणजे खरं म्हणजे मित्र असावे तर असे की फक्त एका शब्दावरती ते उतरले, एवढं थंड पाणी असून पण आणि एवढं खोल
असे.
सगळ्यात मेन
पाणी असून पण, हे खूप इम्पॉर्टंट होतं.
स्पेशली मेन्शन करू टिंबा, टिंबा
टिंबा ऍक्च्युअली आणि दादा
आणि पप्प्या
आणि पप्प्या दादा.
पप्या दादा
दादा सॅल्यूट तुला. तर दादा कोण ऐकत नव्हतं, पण आम्हाला जरा भीती वाटत होती आणि आम्ही खरंच <laughs> उतरलो असतो, पण
दादा भाई तुझ्यासाठी
नाही खरंच
नाही, ते जरा पॉसिबल नाही आहे, जे तुम्ही लोक एक्सपिरियन्स वालेच करू शकता.
भाई, भाई नेक्स्ट टाइम थोडं जरा दुपारच्या दरम्यान उतरायचं असेल तर आम्ही ट्राय करू, थोडीशी हिंमत करून, पण ह्या वातावरणात नाही उतरू शकत भाई, हे कारण कधी एक्सपिरियन्स केला नाही.
हो बरोबर, नाही उतरू शकत.
आणि भाई तुमच्या दोघांसाठी खरंच सॅल्यूट आहे. मजा आली, जाम मजा आली. ते बघूनच आम्हाला एवढी मजा येत होती ना भाई. Sir thank you भाई,
Thank you, thank you for give us this kind of experience.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
thank you भाई. 5,500-6 हजाराची तो बोलला ना अक्षय.
आरामात हो, कारण जिताडा आहे ना तो मला वाटतं मटन असतं ना आपला.
तर भाई टिंबा भाऊंची आपण मच्छी पकडायची कला बघितली, आता त्याची जेवण बनवायची कला बघून घेऊया. आपल्यासाठी ते बनवतायत मच्छी आणि चिकन.
भाऊ पीठ पीठ मलिन, पीठ मलिन.
250 होते रे.
हे सगळे घेतले मासे
कशी आहेत आमची पोरं?
एक नंबर भाऊ.
भाई, बादशाह आहेत सगळे, बादशाह आहेत. एक कॉम्प्लिमेंट दिली आहे भावा कडकवाली, व्हिडिओ मध्ये दिसल.
नाही भारी.
टिंबा भाई, टिंबाची काय तारीफ नुसती भाई.
हा मग चला वरती.
टिंबाला पण दाखव.
भाई
टिंबा काय बोलायचं आहे?
काय नाही, तो हाताने हाताने बोलतोय.
आता.
एक अंडी उचलली. तर पब्लिक खाऊन पिऊन वगैरे मस्त झालंय सगळे, मच्छी वगैरे मटण वगैरे जे काय बनवलं तुम्हाला दाखवलं. आमची एन्जॉयमेंट तर चालूच होती, हीच एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवायची होती. आणि जयची एंगेजमेंट आणि आपली एन्जॉयमेंट कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला असंच प्रेम राहून द्या. तर भेटू पुन्हा कडकवाल्या ब्लॉगमध्ये. आता झोपतो, खूप उशीर झाला आहे म्हणून ब्लॉग एंड करायला आलो. भेटू पुन्हा.